नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहोत, संकटांचा सामना करण्याची कला, यशस्वी होण्यासाठी टिप्स. मित्रांनो, आपल्या आयुष्यात डोकवा आणि स्वतःला किंवा मला कमेंटमध्ये सांगा की तुमच्या आयुष्यातील कोणते असे एक संकट आहे ज्याचा सामना करून तुम्ही अधिक मजबूत झालात. संकटांचा सामना करताना तुम्ही कोणती सकारात्मक विचारधारा किंवा तत्त्वे अवलंबली होती? संकटाच्या काळात तुमची प्रेरणा कशी टिकून ठेवता? संकटाचा सामना करण्यासाठी तुम्ही कोणत्या तंत्रांचा वापर करता? उदाहरणं सांगू शकत असाल तर सांगू शकता. तुमच्या अनुभवातून संकट ही संधी कशी बनवता येऊ शकते? जीवनात प्रत्येकाला संकटं येतात, पण त्यांचा सामना करून यशस्वी होणं हे खऱ्या जीवनाचं लक्षण आहे. चला तर मग सुरुवात करूया एका प्रेरणादायी कवितेने. कवितेचे शीर्षक आहे नाही तर लढता येणार नाही. मित्रांनो, कविता सुरू करण्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi_anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, कवितेचं शीर्षक आहे नाही तर लढता येणार नाही. इतकी वर्ष लोटली तरी जखमा अजून ताज्याच आहेत. इतकी वर्ष लोटली तरी जखमा अजून ताज्याच आहेत. आग देऊनही गोठून राहिलेल्या संवेदनाही माझ्याच आहेत. आता आता कुठे मला थोडं थोडं जाणवू लागलंय. आता आता कुठे मला थोडं थोडं जाणवू लागलंय. आता आता कुठे माझं डोळ्यातलं पाणी आटू लागलंय. क्षितिज खूप दूर आहे, आताशी पाऊल पडू पाहतंय. क्षितिज खूप दूर आहे, आताशी पाऊल पडू पाहतंय. दिवस व्हायला अवकाश आहे, आताशी अंधार मिटू पाहतोय. होईल होईल म्हणता म्हणता होईल सुद्धा ठीक सारं. होईल होईल म्हणता म्हणता होईल सुद्धा ठीक सारं. वाहील वाहील म्हणता म्हणता वाहील सुद्धा बदलाचं वारं. मला मात्र तरीही सारं विसरून काही चालणार नाही. मला मात्र तरीही सारं विसरून काही चालणार नाही. जखम ताजीच ठेवावी लागेल, नाहीतर लढता येणार नाही. जखम ताजीच ठेवावी लागेल, नाहीतर लढता येणार नाही. मित्रांनो, आता आपण पुढे जाऊया. संकटांची ओळख. संकट म्हणजे काय? संकट म्हणजे असा एक प्रसंग ज्यामध्ये आपण अडचणीत येतो, आपली मनस्थिती ढासळते आणि आपण मार्ग शोधण्यास अपयशी होतो. पण लक्षात ठेवा, संकट ही त्या माणसावरच येतात ज्याला ती झेलण्याची क्षमता असते. थॉमस एडिसन यांचा जीवन प्रवास हजारो वेळा अपयश आले, पण शेवटी त्याने जगाला विद्युत बल्ब हा दिलाच. संकटावर मात करण्यासाठी एकदम सोप्या सोप्या अशा काही टिप्स आहेत ज्या मी तुम्हाला सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ नक्कीच पहा. सकारात्मक दृष्टिकोन, कधीही हार मानू नका, कारण तुम्हाला ठाऊक नाही यश तुमच्या किती जवळ आहे, असे म्हणणे आहे नेपोलियन हिल यांचे. सकारात्मकता ही आपल्याला ऊर्जा आणि आत्मविश्वास देते. संकटे येतात ती आपल्याला काही शिकवण्यासाठी, त्यांच्याकडे सकारात्मक दृष्टिकोनाने नेहमीच पहा. योजना तयार करा. संकटांचा सामना करण्यासाठी एक मजबूत योजना तयार करा. आपली उद्दिष्टे आणि त्या उद्दिष्टांना साध्य करण्याचे मार्गसुद्धा ठरवा. संकटाच्या लाटा येतील, तू सोडशील ना आपला होकार.
संकटाच्या लाटा येतील, तू सोडशील आपला होकार. प्रत्येक संधीचा तू उपयोग करशील आणि यशाचा तू करशील स्वीकार. धैर्य आणि संयम. संकटाचा सामना करताना धैर्य आणि संयम हे खूप महत्त्वाचे आहे. तात्कालिक निर्णय घेण्यासाठी किंवा ते घेण्यापेक्षा शांतपणे विचार करा. मुश्किलों से भाग जाना आसान होता है, हर पहलू जिंदगी का इम्तिहान होता है. मुश्किलों से भाग जाना आसान होता है, हर पहलू जिंदगी का इम्तिहान होता है. डरने वालों को मिलता नहीं कुछ जिंदगी में, लड़ने वालों के कदमों में जहान होता है. मित्रांनो, संकटाचे निराकरण करण्यासाठी संकटाचे कारण शोधा आणि त्याचे निराकरण करण्याचे मार्ग शोधा. तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि तुमच्या ज्ञानाचा वापर करा. अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणतात, संकटामध्ये संधी लपलेली असते. तर काही तज्ज्ञांचे विचारसुद्धा पाहून घेऊया. ज्या व्यक्तींनी संकटांचा यशस्वी सामना केला आहे त्यांचे विचार ऐका, त्यांच्या अनुभवातून शिकायला मिळेल. संकटं येतात पण ती आपल्या जीवनातल्या एका अध्यायाप्रमाणे असतात, संपूर्ण पुस्तक नव्हे, असे म्हणणे आहे डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे. मित्रांनो, संकट येणं हे जीवनाचा एक भाग आहे, पण त्यांचा सामना करण्याची कला आपल्याला यशस्वी बनवते. या टिप्सचा वापर करून आपण जीवनातील कोणत्याही संकटाला तोंड देऊ शकतो. त्यामुळे पुढील वेळेस जेव्हा संकट येईल तेव्हा हिंमत हारू नका आणि या टिप्सचा अवलंब नक्कीच करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे विचार कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तुमच्या प्रतिक्रियांची आम्हाला नेहमीच अपेक्षा असते. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.